नाही, माझी उंची नाही आणि म्हणतात तर खरं माझ्यावरच बोलताय का? आता तुम्हाला काय वाटायला ते मला कळणार. ठीक आहे, मग या बजरंग सोनवणेची तुम्हाला एवढी का भीती वाटायला लागली की त्याच्यावरच बोलायला लागायला लागलं? आणि तुम्ही कालच्या सभेत बी आमच्या आदरणीय ताईसाहेब म्हणल्या की मला शेतकरी पुत्र नाही, शेतकरी मित्र व्हायचंय. अरे या शेतकऱ्यांचे पैसे देऊन दाखवा, तेव्हा तुम्ही शेतकऱ्याचे मित्र होताल. तुम्हाला शेतकऱ्यांचं काय कळतंय? तुम्ही प्रत्येक भाषणात या बीड जिल्ह्यातले जी दोन चार घर आहेत ते म्हणतात की बीड जिल्ह्यातलं मागासलेपण घालवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय आणि आदरणीय ताई साहेबाला निवडून द्या. बीड जिल्हा मागासल्या कोणाला राहिला? या बीड जिल्ह्याचं मागासलेपण तुम्हाला घालवायचं या निवडणुकीतच का कळलं? आतापर्यंत बीड जिल्ह्यावर राज्य फक्त तुमचे चारच घर करतात आणि या चार घरात वाटतंय बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवायचं. हा? आमच्यासारख्या गोरगरिबाचा मुलगा जर लोकसभेच्या निवडणुकीत उभारण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय jayant patil साहेबांनी लायकी समजली असेल आमची लोकसभेला निवडणूक लढायची, निवडून यायची, तर या मायबाप जनतेने आमची लायकी काढली पाहिजे. तुम्हाला काय अधिकार आहे? तुमची तपासा या लोकांची देताना, या लोकांचं देणं तुम्ही द्या, त्याच्यानंतर इथं मत मागा. तुम्हाला शेवटचं सांगणार आहे साहेबाला, तुम्हाला ऐकायचंय, मी जास्त काही बोलणार नाही. उरलं सुरलं उद्याच्या अंबाजोगाईच्या सभेत सर्व गोष्टीचा हिशोब करणार आहे, कारण तिथं भरपूर काय बोलणार आहे. अंबाजोगाईच्या सभेत पारेच्या शिपायापासून ते पंतप्रधानापर्यंत म्हणले मी सगळे माझ्यावर बोलले, सगळ्यांचा हिशोब याच्यासहित घेणार आहे. इथं फक्त एकाच विनंती करणार आहे बाबांनो की येणाऱ्या 13 तारखेला तुम्ही सर्वजण ज्या जोशात आहात, ज्या हिमतीत आहात, ती हिंमत तुमची 13 तारखेपर्यंत जिवंत ठेवा. या मायबाप जनतेच्या सोबत मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमच्या सोबत राहील. रात्री 12 वाजता फोन केला तर दुसऱ्या मिनिटात तुमच्या जवळ यायची ताकद आमच्यात आहे ना, आम्ही येऊन दाखवू, एवढा शब्द तुम्हाला देतो. कालच्या सभेत मुस्लिम समाजाच्या विषयी जे वक्तव्य केलं या देशाच्या आदरणीय पंतप्रधान महोदयांनी, ते अगदी खूप खूप या समाजाला दाद द्यायचं काम केलं.
प्रचारासाठी दिला आहे, पण देणार नाहीत. साहेब, आमचे हजारो तरुण त्या ठिकाणी ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो. जर रेल्वे आली असती आतापर्यंत तर मोठा उद्योग आमच्या त्या शहरामध्ये आले असते, बीड जिल्ह्यामध्ये आले असते आणि आमच्या संदर्भात काम त्या ठिकाणी मिळालं असतं.
ते अतिशय एकदम कुठल्याही समाजाला ते शोभनीय आणि आवडणारं नाही असं वक्तव्य आदरणीय मोदी साहेबांनी केलंय.
पण दुर्दैवानं या ठिकाणी आतापर्यंत या खासदारांनी या संसदेमध्ये कधी रेल्वेचा प्रश्न मांडला नाही किंवा जे नवीन प्रस्तावित
हा स्टेजवरले लोक, तुम्ही उमेदवार बोलताना उमेदवार म्हणला मुस्लिम समाजाच्या कशाला हात लावू देणार नाही, आरक्षण हात लावू देणार नाही.
करू नका खासदारांनी केले.
अगोदर उमेदवार म्हणतात, तिथंच स्टेजवर त्यांचे नेते म्हणतात की मुस्लिम समाजाला आरक्षण देणार नाही.
या ठिकाणी मी मराठा कार्यकर्ता आहे, मराठा समाज असेल, धनगर समाजाचा असेल, समाजाच्या कोर्टानं 5% मान्य केलेल्या आरक्षणासंदर्भात असेल.
काय मेळ म्हणजे तुम्ही काय करतात नाटक? त्याच्यामुळे तुमचं दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आहेत.
या सर्व गोष्टीचा विचार या माझ्या शेतकऱ्यांनी, या माझ्या तरुणाईंनी केलाय. या सर्व गोष्टीचा हिशोब आपण नंतर करू. येणाऱ्या 13 तारखेला माझं जे चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि मला तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर 100 में 70 आदमी फिलहाल नाशाद है, दिल पर रखिए हाथ कहिए देश क्या आजाद है, कहीं से एक चिंगारी ढूंढ लाओ दोस्तों, इस दिए में तेल से भीगी हुई बाती तो है, इस भीगी हुई बाती तो है. आदरणीय jayant patil साहेब या सभेला संबोधित करतील.
ज्यांच्या प्रचारासाठी इथे एकत्रित जमलोय ते आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार बजरंग बाप्पा, ज्यांच्या पुढाकारानं आजची ही सभा या ठिकाणी होतोय ते आमचे नवे तरुण सहकारी, या मतदारसंघातील तडफदार नेते बबनराव गीतेजी, मेहबूब शेख, फुलचंद कराड, सुदामती गुट्टेताई, राजेसाहेब देशमुख, गंगाभीषण थावरे, अजय बुर्डे, बाबा शिंदे, शंकर शेजवळ, अशोकराव देशमुख, अनिल जाधव, रोहिदास निर्मल, श्रीराम मुंडे, अनिल मुंडे, भोजराज पालेवार, नारायण सातपुते, जगन्नाथ साळुंके, संदीप शेट्टे,
पक्षासाठी बजरंग सोनवणे आणि पंकजाताईंनी कुठे आंदोलन केले, रस्ता रोको केला, कार्यकर्त्याला आपण आशीर्वाद द्या म्हणून या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय भीम.
आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढत आहे.
रुस्तम माने, गणेश देवकते, मोहन मुंडे, दिलीप गायके, श्रीहरी काळे, मनोहर डाके आणि सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी, आपल्या सर्वांना
आष्टी येथील गोसावी समाजाच्या काही महिला आलेल्या आहेत, त्यांना या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करायचा आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं.
एवढं काही ऐकायला मिळालेलं आहे की माझ्यासाठी काही बोलायचं काही शिल्लक राहिलेलं नाही. आपल्या सगळ्यांना बजरंग बाप्पाच्या प्रचारासाठी या ठिकाणी एकत्रित बोलवलंय. प्रचंड मोठ्या संख्येनं आज तुम्ही इथे उपस्थित राहिलाय. आपल्या सगळ्यांना आपल्या खिशाला भारतीय जनता पक्षाने किती चाट लावली आहे हे माहिती आहे. गेल्या काही दिवसापूर्वी 200-250 रुपयानं खतं मागली. Steel, cement, diesel, petrol, gas मागला, हे सगळं तुम्हाला पाठ आहे. आणि म्हणून या देशातली जनता वाट बघते, या देशात आता सत्तेत परिवर्तन कधी करूया. देशातल्या जनतेला आणखीन एक शंका आहे की यांना 400 पार करून देशाचं संविधान बदलायचंय आणि म्हणून देशातला सगळा समाज एकसंध झालाय. कुणी निवडून देऊ पण भारतीय जनता पक्ष नको अशी मानसिकता भारतभर झालेली आहे, नुसत्या महाराष्ट्रात नाहीये. महाराष्ट्रात तर मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, 48 पैकी 32 जागा 33 जागा निवडून येतील असा माझा अंदाज आहे. आम्ही राष्ट्रवादी म्हणून 10 ठिकाणी तुतारे उभ्या केल्यात. आम्ही कुठली पराभूत होईल, एखादा घसरला तर घसरेल, नाही तर 10 पैकी 8 किंवा 9 ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार विजयी होतील. बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पांसारखा एक नवा चेहरा आम्ही आपल्या सर्वांच्या समोर आणलाय, जो 5 वर्षापूर्वी देखील आणलेला. या जिल्ह्यामध्ये जेवढे पुढारी पवार साहेबांना सोडून गेले ना, त्या सगळ्यांनी 5 वर्षापूर्वी बजरंग बाप्पा किती चांगले हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. जेवढे म्हणून आमदार आहेत जे शरद पवार साहेबांना सोडून गेले, त्या सगळ्यांनी बजरंग बाप्पांचं 5 वर्षापूर्वी कौतुक केलेलं आहे. रेकॉर्ड काढून बघा. आणि म्हणून आज पुन्हा एकदा मागच्या निवडणुकीत 5 लाखापेक्षा जास्त मतं मिळवणाऱ्या बजरंग बाप्पांना पवार साहेबांनी या मतदारसंघात उभा केलेला आहे. हे सगळे मगासपासून जे पैसे राहिले वगैरे प्रश्न आपण ऐकतोय, ती तर शेतकऱ्यांची लूट आहेच, कुणी सहन करणार नाही. मला आश्चर्य आहे की तुम्ही कसं हे सहन करताय. पण पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये विकासाचा नवं पर्व आणण्याची आपल्या तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक जाहीरनामा मी काढलाय, तसाच काँग्रेसने काढलाय. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने सांगितलेलं आहे की दिल्लीमध्ये आमचं सरकार आलं तर या देशातल्या गरीबातल्या गरीब घरात चूल पेटणार नाही अशी शंका ठेवायची नाही, म्हणून त्या गरीब घरातल्या महिलेला 1 लाख रुपये वर्षाला देण्याचं काम आम्ही करणार आहे. गॅसचं सिलेंडर 1100 रुपयावर यांनी पोहोचवलं. आमचं सरकार आल्यावर या देशामध्ये 500 रुपये गॅसला सिलेंडरला लागतील, वरचे सगळे पैसे केंद्र सरकार भरेल, त्यांना सबसिडी देईल, ही देखील भूमिका घेतलेली.
डिग्री डिप्लोमाची पोरं पास झाल्यावर त्यांना स्टायपंड म्हणून 8,500 रुपये महिन्याला, वर्षाला 1 लाख रुपये देऊ. कारण बापाला मुलाची नोकरी हुडकायला एवढी मुलाला पैसे द्यावे लागतात प्रवास करण्यासाठी, ते सगळं खर्च सरकारने सोसला पाहिजे अशी केंद्र सरकारमध्ये आम्ही भूमिका घेऊ. आम्ही जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना केल्यावर ज्या लहान लहान जाती समाजात विभागलेली लोक आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याचं धोरण देखील आम्ही करू, हे आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे. आणि म्हणून या देशात जे जे भारतीय जनता पक्षाने चुकवलेलं आहे त्याच्यावर बोट ठेवून आम्ही विकासाचं काम आपल्या सर्वांचं करू. या जिल्ह्यात रेल्वे आलेली नाही, येणार येणार म्हणून बरेच बजरंग बाप्पा पुढच्या 5 वर्षात ही रेल्वे आणून देतील, हे वचन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही तुम्हाला देतो. या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गोष्टी होऊ शकल्या नाही त्यासाठी ज्यांना अनेक वर्ष आपण सत्ता दिली त्यांना बाजूला करायची ही संधी आहे. आणि हा नवा चेहरा बजरंग बाप्पांचा आपण दिल्लीला पाठवूया. दिल्लीमधून या देशाच्या सरकार करून या विकासासाठी सगळे विकासाचे दार उघडण्याचं काम बजरंग बाप्पा करतील हा मला विश्वास आहे. बजरंग बाप्पा, तुम्हाला कुणी काही म्हणो, पण तुम्हाला पराभूत करण्यासाठी नरेंद्र मोदींना आणावं लागलं, याच्यातच त्यांचा पराभव आहे. आपण जिंकलं, आमचं सरकार आलं, शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार आलं. आपलं सरकार आल्यावर महाराष्ट्रातले 31 लाख शेतकऱ्यांना जवळपास 20,000 कोटी रुपयाची कर्जमाफी आपण केली. 20,000 कोटी रुपये वाटले. नुसत्या बीड जिल्ह्यामध्ये 2,94,000 शेतकऱ्यांना 1514 कोटी रुपये वाटले. बीडला त्याचा लाभ एवढा मिळाला. आम्ही सत्तेत आलो त्यावेळी या देशात महाराष्ट्र पुढे जाईल यासाठी सगळे प्रयत्न करण्याचं काम आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली केलं. आणि मग उद्या 4 महिन्याने आपलंच सरकार येणार आहे. महाराष्ट्रातली हवा आता बदललेली आहे, तुम्ही काही चिंताच करू नका. बजरंग बाप्पा, तुम्ही दिल्लीला जायचं आणि महाराष्ट्रात आमचं सरकार आणण्यासाठी जनता आपल्याला आशीर्वाद देईल असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. आमच्या मेहबूब शेखने सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना वगैरे सांगितले, मला बरेच फोन येतात बीड भागात, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला, आमच्यावर मुद्दामून अमकी कारवाई केली, तमकी कारवाई केली, तडीपारची कारवाई केली. मेहबूबची भाषा वेगळी आहे, पण मी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की टाइम बदललेला आहे.
परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती बदललेली आहे आणि 4 महिन्यांनी सरकार बदललं तर तुमची अडचण होऊ नये असं तुम्ही वागा, एवढा आपला सहज सल्ला देतो. आज महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी रोज येत आहेत. काल इथं अंबेजोगाईच्या सभेत आले. भारताचं संविधान बदलणार आहे ही या देशातल्या गोरगरीब माणसाची आता खात्री झालेली आहे. खात्री झाल्यामुळं काल येऊन त्यांना एक विधान या ठिकाणी करावं लागलं. राहुल गांधी सगळीकडे सभेत सांगत होते, हे सरकार अडाणी आणि अंबानीचं आहे. एक शब्द कधी मोदी साहेब बोलले नाहीत, एक शब्द कधी बोलले नाहीत आजपर्यंत. ते नावच घ्यायचे नाहीत अडाणी आणि अंबानीचे. पण पराभवाच्या भीतीनं आज मोदी साहेब म्हटले आज दुपारी की अडाणी आणि अंबानी यांनी काँग्रेसला टेम्पो भरून पैसे दिले, काळे पैसे दिले असं म्हटलेच साहेब. आता काळे पैसे दिले म्हटल्यावर ईडी लगेच आली पाहिजे, IT लगेच आली पाहिजे, त्यांना तिकडे पाठवलं पाहिजे. जर त्यांच्याकडे काळं धन आहे हे तुम्हाला माहित असेल तर तिकडे ईडी गेली पाहिजे, IT गेली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ते टेम्पोतून तुम्हाला पैसे पाठवतात हे ह्याचा अनुभव कसा काय? ते कशातनं, गाडीतनं पाठवतात, टेम्पोतनं पाठवतात, ते विमानानं पाठवतात, ते टेम्पोनं पैसे पाठवतात असं मोदी साहेब म्हणतात.
तेच वाक्य ह्या ठिकाणी वापरणार याची मला असं नाही
पायाखालची जमीन फुलचंद कराड साहेब सरकलेली आहे.
की राजनाथ सिंगला आपण फोनवरती काय बोललात, कशासाठी केलं.
मी तुम्हाला हे सत्य सांगते, अजून उद्या काहीतरी वेगळं आश्वासन येईल. आज म्हणेल तो सूर्य आणून तुम्हाला देण्याची तयारी भारतीय जनता पक्षाची आहे, कारण या देशातली जनता आता यांचं ऐकायला तयार नाही.
राजनाथ सिंग हे असं भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं खातं त्यांच्याकडे आहे,
मी सगळ्या भागात जातोय, शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, प्रचंड संताप लोकांच्या मनात आहे.
डिफेन्स हे खातं त्यांच्याकडे आहे, संरक्षण हे खातं त्यांच्याकडे आहे.
शरद पवार साहेबांचा पक्ष फोडताना तिकडे कुठेतरी भोपाळला नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली,
त्याच्यामुळे हा सुद्धा एक वजनदार माणूस आहे, बीजेपीमध्ये एक वजनदार माणूस आहे. या वजनदार माणसाला अचानक आपण फोन का केला, काय बोलणं झालं?
भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून त्यांनी भाषण केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर एक आरोप केला.
लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं अशी चर्चा झाली का?
तो आरोप केल्या केल्या आमचे सगळे गडी पळून गेले, सगळे गेले तिकडे.
ज्यांच्यावर आरोप केले त्यांना धडाधड शपथ करून देण्याचं राज्यपाल भवनमध्ये जाऊन शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. त्या दिवशी भारतीय जनता पक्षाची जी इमेज होती ती पूर्णपणाने संपली.
आणि ते जर असेल तर इथल्या मतदारांनी ते लक्षात घ्यावं,
मोदी साहेबांनी यांना धमकी दिली आणि दुसऱ्या बाजूने 4 दिवसात शपथविधी कार्यक्रम झाला. त्या दिवशी भारतातल्या जनतेला कळलं की हे सगळे मोदी साहेबांच्या धमकीला घाबरून पळून आले आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळ गेले आणि सत्तेत सहभागी झाले. शिवसेना फोडली, सत्तेत भारतीय जनता पक्ष आला. तिथपर्यंत सगळं ठीक होत, पण खोके हा शब्द एवढा प्रचलित झाला की कुठल्या आमदारानं किती घेतले याची लय मांदाळ चर्चा झाली महाराष्ट्रात. पारावर एवढीच चर्चा, ह्यांनी 2 घेतले का 5 घेतले का 4 घेतले का 50 घेतले. मग स्पर्धा व्हायची, लोक सांगायचे अरे आपला 5 मध्ये काय थांबतोय आमदार, आपला लय बेण्याचा लय हुशार आहे, 10-15च्या आत येणार नाही.
पक्षाचे उमेदवार काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार काय,
मग दुसरा सांगायचा 10-15 नाही 20.
कोणी आणि म्हणून उद्या फसवले जाणार नाही,
तिसरा सांगायचा शहाणा आहे, आपला लय पोचलेला आमदार आहे, 50च्या आत काय थांबणार नाही तो.
उद्या फसवले जाणार नाही
असे आमदारांचे व्हॅल्युएशन झाले, कोणी किती घेतले असेल, एवढ्या चर्चा महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात पूर्वी कधीही झाल्या नाही तेवढ्या महाराष्ट्रात भ्रष्टाचाराच्या चर्चा झाल्या.
याची दक्षता आपल्याला सर घ्यायचं असेल तर मी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला आवाहन करतोय की त्यांनी बजरंग सोनवणे NCPचे शरद पवारांचे उमेदवार आहेत त्यांना मतदान करू नये हे आवाहन मी त्यांना असताना या ठिकाणी करतो.
आणि म्हणून महाराष्ट्र सरकारवर मी आज बोलत नाही, धनंजय मुंडेंनी केलेल्या आरोपावर आज मी बोलत नाही. पुढे महाराष्ट्राच्या ताब्यात, महाराष्ट्राच्या समोर, महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्या चर्चा झाल्या त्या पुढच्या निवडणुकीला मी सांगेन.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात
आज ही निवडणूक भारताची आहे. देशामध्ये संविधान वाचवण्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. या देशामध्ये 22 लोकांच्याकडे एवढी संपत्ती आहे, जवळपास 70-80% संपत्ती 22 लोकांच्याकडे आहे आणि तुमच्या आमच्या सगळ्यांकडे उरलेली 22-30% संपत्ती.
शरद पवारांनी भूमिका घेतली आहे का? तर नाही. नरेंद्र मोदीने भूमिका घेतली आहे का? तर अजिबात नाही.
या देशात श्रीमंत कोण झाले? मगाशी नावं दोन घेतली.
आणि मग
भारतातले किती लोक 100च्या यादीत आहेत त्यात या सगळ्यांची नावं आहेत.
जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं,
जगाच्या पाठीवरच्या श्रीमंत लोकांच्या मध्ये पहिल्या 100मध्ये भारतातली काही नावं गेली, आम्हाला आनंद आहे, पण ती कशी गेली?
लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला,
सगळे भारतातली बंदरं यांनाच, भारतातली सगळी विमानतळ यांनाच, दुसऱ्याकडे असेल तर त्याला ईडी पाठवून ती विकायला लावली आणि ह्यांच्या हातात देण्याची व्यवस्था केली.
लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला, आपल्या व्यथा घेऊन उभा राहिला.
त्यामुळं भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ही काही मुठभर लोक श्रीमंत झाली, तुमच्या माझ्या जीवनात काही फरक पडला नाही, हे मित्रांनो लक्षात घ्या. आज भारतामध्ये हे जे म्हणतायत ना दोन नावं मगाशी, हे आणि अजून 4-7 जण श्रीमंत लोक आहेत, त्या सगळ्यांना सगळी मोठी रस्त्याची कामं, टनेलचे काम, जे मोठं भारतात आहे ते सगळे यांना यांनी विकलेलं आहे. तुम्हाला ऐकण्या आणि समजण्यासारखे काम मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. आता तुमची बँक आहे, बँक थकलेली, आता वैद्यनाथ कारखान्याचे पैसे थकले समजा, किती थकलेत मला माहित नाही, पण 200-300 कोटी रुपये असतील, 400 कोटी. तुम्ही डायरेक्टर होता, व्हाईस चेअरमन. 400 कोटी पंकजा मुंडे एखाद्या बँकेत गेले, त्या बँकेत ज्यांचं कर्ज आहे त्यात, आणि त्यांनी सांगितलं वन टाइम सेटलमेंट करा, तर व्हायला पाहिजे की नाही वन टाइम सेटलमेंट? समजा 400 कोटीची सेटलमेंट कितीला व्हायला पाहिजे? आकडा सांगा तुम्हाला कितीला व्हायला पाहिजे? 300 कोटी मुद्दल तर दिलं पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, आपल्या देशामध्ये काय चाललेलं आहे. पंकजा मुंडेंना कळलं आकड्या तर तेही भारतीय जनता पक्षावर नाराज होतील. एक वन टाइम सेटलमेंट केलेली आहे शिवा इंडस्ट्रीजची, 4863 कोटी बँकेची थकबाकी भरायची होती,
महाराष्ट्रातला एकमेव माणूस होता. कोण आहे? त्यांनी पुरोगामी सगळ्या चळवळी संपवल्या.
318 कोटी रुपये घेतले आणि बँकेने त्यांना सोडून दिलं. 4863 कोटी रुपयातले 318 कोटी घेतले आणि 4700 कोटी जवळपास 4500 कोटी रुपये सोडून दिले, म्हणजे 93%, 93.5% पैसे माफ केले.
शशिकांत पवार यांना मी त्याच वेळेस म्हणत होतो, शशिकांत फसलेला आहे. म्हटले प्रकाशराव, शरद पवार आपल्याला फसवणार का?
एक DHFL नावाची कंपनी आहे, 91,000 कोटी बँकेकडे यायचे होते.
एवढा मोठा माणूस आपल्याला फसवणार का? मागे 12 वर्षांनंतर
पिरामल उद्योग समूह एक मोठाच आहे, त्यांना 37,000 कोटी 91,000 कोटीची कंपनी देऊन टाकली. येणं ज्यांचं होतं 1000 कोटी रुपये त्यांचं सेटलमेंट म्हणजे वेदांता ग्रुपला, म्हणजे तो फॉक्सकॉनवाला, त्याला फक्त 2962 कोटी रुपयात 71,000 कोटीची कंपनी देऊन टाकली. वरचा तोटा बँकेनं सहन केला. त्यामुळे भारतामध्ये ते जेट एअरवेज नावाचं विमान तुम्ही ऐकलं असेल, जेट एअरवेज कंपनी, ते 7,807 कोटी बँकेत येणे होते. त्या जेट एअरवेजच्या मालकाला एवढी ईडी लावली, ईडी लावली, तो तुरुंगातच आहे.
त्यांची भेट झाली, का तेही कोकणातलेच होते.
त्याची कंपनी जालान उद्योग समूहाला 1375 कोटीला विकली.
म्हणून शशिकांत पवारला म्हटलं आता काय होतं? ते म्हटले प्रकाशराव ऐकलं असतं तर बरं झालं असतं, फसल्या गेलो
ह्याचं घ्यायचं आणि ह्याला विकायचं, दिल्लीहून फोन आल्याशी अशा विक्री आणि खरेदी होत नाहीत.
फसल्या गेलो नसतो.
आणि म्हणून आज देशातल्या बँकांना मोठा खड्डा पडलेला आहे.
म्हटलं शशिकांत आता करणार काय?
आणि खड्डा एवढा पडलाय की तुम्हाला बँकेत पैसे भरले आले तर SMS येतो, त्याला 18 रुपये बँक घेते महिन्याला.
तो म्हटला मी मराठा समाजामध्ये बदनाम झालो आता. मी कितीही म्हटलं की आता मी प्रामाणिक आहे, मी अगोदरही प्रामाणिक होतो, मला फसवण्यात आलं असंही सांगत बसलो तरी मराठा समाज माझं ऐकणार नाही.
म्हणजे 12 महिन्यात तुमचं एक अकाउंट असेल तर 216 रुपये जातात. अशी भारतामध्ये मित्रांनो 991 कोटी अकाउंट आहेत.
याचं
991 कोटी अकाउंट मधून भारतीय जनतेच्या खिशात
कारण
63,000 कोटी रुपये दरवर्षी बँका काढून घेतात.
की एकदा समाजाने मतदान दिलं आणि एकदा शब्द दिला की तो त्या प्रमाणात वागतो, अशी असणारी परिस्थिती आहे.
फक्त SMS पाठवला, 2-4 SMS आले गेले तर आपल्याकडून 63,000 कोटी रुपये काढले जातात.
मी दुर्दैवाने
या देशातल्या बँकांचा खटला यांच्या आदेशामुळे पडलाय. हा जो मी तुम्हाला हेअरकट सांगितला, कमी पैसे घेतले बँकांनी, त्या बँका अडचणीत आल्या म्हणून त्यांच्या उत्पन्नाचं साधन म्हणून या देशामध्ये सगळ्या सर्व्हिसेसवर कर आकारायला, टॅक्स लावायला किंवा त्याच्यावरून पैसे घेण्यासाठी, फी घेण्यासाठी परवानगी या बँकांना दिलेली आहे.
म्हणेन की ह्या ज्या आयाराम गयारामच्या यादीमध्ये जे काही आमदार आहेत, या आमदारांनी
आता जीएसटी तर सगळ्यांवर आहे, LICच्या पॉलिसीवर पण 18% जीएसटी आहे. तुम्ही 2 चाकी पोराला घ्यायला गेला तर दुचाकीवर जीएसटी किती आहे माहिती आहे का? 28% आहे. 2 लाख. मी मगाशीच एका तरुणाने माझ्या हातात चिठ्ठी दिली, तुम्हाला मी वाचून दाखवतो कशी आपली सगळ्यांची लूट चालू आहे. ऍक्टिवा 2015ला 45,000 रुपयाला होती, आता 2024ला 76,000 रुपयाला ऍक्टिवाची किंमत आहे. त्याच्यावर रोड टॅक्स 11%, त्याच्यावर सेस 2% आणि जीएसटी 28%. अशी 76,000 रुपयाची ऍक्टिवा 1,03,000 रुपयाला आपल्याला घ्यावी लागते. चार चाकी थार घेतली तर 11,25,000 रुपये 10 साली किंमत होती, आता 19 लाख किंमत आहे. त्याची रक्कम होते 21,40,000, म्हणजे 28% रक्कम ही सरकार आपल्याकडून टॅक्स म्हणून घेते. दुचाकी घ्यायची चोरी, चार चाकी घ्यायची चोरी. मी यासाठी उदाहरण देतोय की तुम्ही नांगर घ्यायला गेला, ट्रॅक्टर घ्यायला जावा, पलटी रोटोवेटर काय पण घ्यायला जावा, पहिल्यांदा नरेंद्र मोदींना कर भरण्याची पाळी आहे 18% आणि 12%. त्याच्याशिवाय तुम्ही घरी एकही वस्तू आणू शकत नाही. तुमच्या पायातलं चप्पलही जीएसटी भरून येतं, अंगावरचा कपडा येतो, साडी पण येते. या देशामध्ये आता अन्न पॅक करून घेतलं तरी जीएसटी भरावा लागतो, काही मोफत नाही. गरिबांच्या वापराच्या सगळ्या वस्तू या देशात मोदी साहेबांनी कर लावून महाग केल्या. आज तुमची माझी महागाई त्याच्यामुळे आहे. आपल्या देशावरचं कर्ज आता मित्रांनो 56 लाख कोटी मनमोहन सिंगांच्या वेळी होतं, ते आता 210 लाख कोटी झालेलं आहे. म्हणून मला भीती आहे, पुन्हा जर तुम्ही कमळाला निवडून दिलं, कमळावर शिक्का मारला, तर इथे निवडून आलेले खासदार काही करू शकणार नाही. ते त्यांना देशात सांगतील मोदी साहेब 210 लाख करोड़ का कर्जा है, अपने को 18% का जीएसटी अभी 21% करना पड़ेगा. पेट्रोल 105 रुपए का 115 करने के बावजूद ये कर्जा फेडताच येणार नाही. डिझेल आता लादून 98-97 वर आहे. एकदा कमळावर शिक्का मारा, नाही ते डिझेल 105 रुपये झाले तर माझं नाव बदला तुम्ही.
सगळी लूट आहे. या देशाचं अर्थकारण यांनी एवढं बिघडवलंय की आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्थेने यांना सल्ला दिला, अरे थांबा थांबा, किती कर्ज काढताय, तुमचा श्रीलंका होईल. श्रीलंका म्हणजे काय? 4-6 वर्षापूर्वी श्रीलंकेच्या पंतप्रधान राष्ट्रपतीला ओळखत लोक राजवाड्यात गेली आणि त्यांना मारायला गेली आणि ते पळून गेले विमानानं आणि वाचले. देशात राजकीय अराजकता निर्माण करण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि या देशाला संतुलित लोकांशी संवाद साधणारं नेतृत्व असलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला या देशात बदल करण्यासाठी उद्याच्या निवडणुकात आपल्याला तुतारीच्या नावाने बजरंग बाप्पा दिल्लीला पाठवायचे. आपण सगळ्यांनी, बाकीचे सगळे स्थानिक तुमचे प्रश्न आहेत, पण निवडणूक दिल्लीची आहे. दिल्ली तुमच्या खिशातनं किती काढते हे तुम्ही लक्षात घ्या. फुलचंद कराडांसारखा माणूस परळीला दर्शनाला जायच्या आधी त्यांचं कुणीतरी पाकिट रस्त्यावर मारलं, देवाच्या दारात गेले, तेवढ्यात ते पाकिट मार परत आला आणि फुलचंद कराड साहेबांना म्हटलं, अहो साहेब हे तुमचं पाकिट घ्या, तिथं पडलं होतं. फुलचंद कराडनं वाटलं देव पावला. फुलचंद कराडांसारखा गोंडस चेहरा फोटोत बघितल्यामुळे ते आला आणि त्यांनी पाकिट दिलं. फुलचंद कराड मिठी मारतात आणि म्हणतात, अरे वा वा वा, वैजनाथाचं माझ्यावर किती उपकार, पृथ्वीवरचा सगळ्यात प्रामाणिक माणूस मला देवाच्या दारात भेटला म्हणून माझं पाकिट मला मिळालं असं समजतात ते. ते जात तो निघून दर्शन होतं आणि फुलचंद कराड बाहेर येतात. त्यांना लक्षात येतं पाकिट जर हलकं झालंय, पाकिट काढून बघतात तर 3,000 रुपये असतात आणि उरलेले 17,000 रुपये त्यांनी काढून घेतलेले असतात. अशी पाकिटमारी तुमची आमची भारतात या सरकारनं केलेली आहे. दिल्लीवरून 6,000 रुपये, महाराष्ट्र सरकारकडून 6,000, आपण खुश. पण अहो आपल्या सोयाबीनचा दर 7,000 रुपयाच्या ऐवजी 4,000 रुपये झाला. 3,000 रुपये 50 क्विंटल सोयाबीन बाजारात नेलं तर 1.5 लाख रुपयाचा खड्डा तिथंच पडतो. आणि म्हणून आपण थोडस सावध व्हा, हिशेब करा. माझ्याकडे एक कॅसे ऑडिओ आहे, आता ती वेळ झाला 10 वाजतील, पण त्यामध्ये तो माणूस फार उत्तमपणाने सांगतो की कसं आमची खिसे कापायचा कार्यक्रम या सरकारनं केलाय. आणि म्हणून तुम्हीच परत घरी जावा आणि अभ्यास करा की आपल्या घरातनं कराच्या रूपानं किती पैसे जातात. प्रत्येकाच्या घरातनं लाख 1.5 लाख रुपये कराच्या रूपानं आपले जातात आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला 5-6 हजार रुपये मेहरबानी म्हणून येतात. याचा विचार करा. आणि उद्याच्या निवडणुकीत शरद पवार साहेबांच्या वतीनं उभा असणाऱ्या आमच्या बजरंग बाप्पांना दिल्लीला पाठवा. मी तुम्हाला वचन देतो की बीड जिल्ह्याच्या विकासाची नवी सुरुवात आपण बजरंग बाप्पांपासून सुरू करू आणि त्यासाठी तुम्ही सगळे बजरंग बाप्पांना आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
जय बजरंग.